तिळाचे लाडू ज्यांना मऊ आणि खुसखुशीत आवडतात त्यांच्यासाठी असे परफेक्ट खुसखुशीत लाडू करताना कसा पाक करायचा तेही आज आपण पाहणार आहोत. आणि ज्यांना कुरकुरीत लाडू आवडतात त्यांच्यासाठी कुरकुरीत लाडू होण्यासाठी कसा पाक करायचा हे आज आपण पाहणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर तिळाचे लाडू करण्यासाठी सुरुवातीला एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी 2 कप तीळ घालून घेते. इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तुम्ही पॉलिशचे तीळ घेऊ शकता, पण बिना पॉलिशच्या तिळाची चव जास्त चांगली असते. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून आपल्याला तीळ छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे साधारण 5-1 मिनिट झालेले आहेत. तीळ थोडेसे हलके झालेले आहेत आणि तडतडायला लागलेले आहेत. आता इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ एका दुसऱ्या ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घेते आणि याच कढईत आता आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवून शेंगदाण्याच्या सालांना थोडेसे काळसर डाग येईपर्यंत शेंगदाणे मस्त भाजून घेऊयात. तर इथे आपले शेंगदाणेही छान भाजून झालेले आहेत. शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेते आणि याच कढईत आता मी पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घेते आहे. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी सुकं खोबरं किसून तुम्ही घेऊ शकता. सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण असं थोडं खोबरं टाकलं की लाडूंना मस्त स्वाद येतो. आता खोबरंही आपल्याला अगदी थोडं भाजून घ्यायचं आहे, खूप अगदी लालसर करायचं नाही आहे. किंचित रंग बदलेपर्यंत खोबरं भाजून घेते. तर इथे आपलं खोबरंही छान भाजून झालेलं आहे. खोबरंही काढून घेऊया. शेंगदाणे अगदी थोडे आहेत, त्यामुळे वाटीच्या मागच्या बाजूने थोडंसं असं दाबून दाबून शेंगदाण्याचं साल अगदी सहज निघतं. लाडूमध्ये शेंगदाणे घालताना अख्खे न घालता थोडेसे अर्धे किंवा बारीक बारीक तुकडे करून घातले की लाडू वळायला त्रास होत नाही. म्हणून शेंगदाणे थोडेसे वाटीने असे दाबून घेते, म्हणजे सालही पटकन निघतील आणि याचे थोडे थोडे तुकडे होतील. तर इथे शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया. याआधी कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घेते. यामध्ये आता 2 कप गूळ घालून घेऊया. इथे मी साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. 2 वाटी तिळांसाठी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी थोडं म्हणजे 2 चमचे पाणी घालून घेऊया. असं थोडं पाणी घातलं की गूळ अगदी पटकन वितळतो. आता गूळ वितळेपर्यंत हे सतत असं ढवळत राहायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. एकदा का गूळ वितळला की गॅसची फ्लेम मात्र लो करायची. आता इथे गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. आता जर आपल्याला मऊ आणि खुसखुशीत लाडू हवे असतील तर पाक कितपत होऊ द्यायचा आणि जर आपल्याला थोडे कुरकुरीत लाडू हवे असतील तर पाक कसा होऊ द्यायचा हे दोन्ही आपण आज बघणार आहोत.
पाकाला असा थोडा थोडा फेस आला की गॅसची फ्लेम लगेच लो करायची, कारण 2-1 मिनिटातच मऊ लाडूसाठीचा पाक तयार होतो. तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. पाक किंचित लालसर व्हायला लागलेला आहे. आता आपण चेक करूया मऊ लाडूसाठीचा पाक तयार झाला आहे का. एका डिशमध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये हे पाकाचे थेंब घालून बघायचे. पाकाची जर जेलीसारखी गोळी तयार होत असेल तर समजायचं की मऊ लाडूसाठीचा पाक आपला तयार झालेला आहे. तर इथे पाकाची अशी अगदी व्यवस्थित गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला मऊ लाडूसाठीचा पाक इथे तयार झालेला आहे. पण आमच्याकडे सगळ्यांना कुरकुरीत लाडू आवडतात, म्हणून यातला अगदी थोडासा म्हणजे एक चमचाभर पाक मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते, फक्त तुम्हाला दाखवायला की मऊ लाडू कसे होतात आणि कुरकुरीत लाडू कसे होतात. कुरकुरीत आणि खुसखुशीत लाडू करण्यासाठी हा पाक थोडा जास्त शिजवावा लागतो. पुन्हा पाक एखाद मिनिट शिजवल्यावर आता आपण चेक करूया कुरकुरीत लाडूसाठीचा पाक तयार झालेला आहे का. 2-3 थेंब एका ताटलीमध्ये घालून घेऊया. थोडं किंचित एखाद सेकंदभर गार झाल्यावर आता आपण चेक करूया पाक व्यवस्थित झाला आहे का. तर याची अशी गोळी तर तयार होते, पण ही गोळी थोडीशी कडक व्हायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा ताटामध्ये ही गोळी अशी आपटू तेव्हा त्याचा टणटण असा आवाज आला की समजायचं की आपला कुरकुरीत लाडूचा पाकही तयार झालेला आहे. तर इथे आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. लाडू कुरकुरीत तर व्हायला हवेत पण कडक व्हायला नको, म्हणून यामध्ये आपण अगदी थोडासा म्हणजे एक चिमूटभर सोडा घालून घेऊया. असा थोडासा खायचा सोडा घातला की लाडू मस्त कुरकुरीत होतात पण कडक होत नाही. पाकामध्ये व्यवस्थित सोडा मिक्स करून झाला की आता यामध्ये आपण लाडूचं मिश्रण घालून घेऊयात. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मात्र गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण गॅसची फ्लेम चालू ठेवली तर पाक अजून शिजत जाईल. ही शेवटची प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. पाकामध्ये लाडूचं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आता आपण लाडू वळायला घेणार आहोत. लाडू वळताना हाताला अजिबात चटका बसू नये आणि लाडूचं मिश्रण गारही पटकन होऊ नये म्हणून आपण एक ट्रिक वापरणार आहोत. या मिश्रणामधलं थोडंसं मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. यावर एक तूप लावलेले ताट ठेवलेलं आहे. आपल्याला साधारण किती मोठा लाडू हवा आहे तितकं मिश्रण ताटावरती आपण असं काढून घेऊया. साधारण 7-8 लाडूचं मिश्रण ताटावर काढून घ्यायचं. असं लाडूचं मिश्रण ताटावर काढून घेतलं की गार होतं आणि लाडू वळताना अजिबात चटका बसत नाही. लाडू वळताना हाताला थोडासा गार पाण्याचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा. तुपाचा हात लावून घेतला की लाडूला छान चकाकी येते आणि लाडू अगदी पटापट वळले जातात. तर इथे आपला एक लाडू बांधून झालेला आहे. असेच आपण बाकीचे लाडू करून घेऊयात. शिवाय हे ताट आपण गरम गरम कढईवर ठेवल्यामुळे हे मिश्रण अगदी पूर्ण गारही पटकन होत नाही. लाडू अगदी बराबर वळता येतात.
7-8 लाडू वळून झाले की परत दुसरं मिश्रण काढून घ्यायचं आणि पुन्हा लाडू वळून घ्यायचे. कढई आपण गॅसच्या बर्नरवरच ठेवलेली आहे. गॅसचं बर्नर गरम आहे त्यामुळे कढईतलं मिश्रणही पटकन गार होत नाही. पण तरीही जर शेवटचं कढईतलं मिश्रण थोडंसं गार किंवा कडक झाल्यासारखं वाटलं आणि जर लाडू वळलेच जात नसतील तर गॅस चालू करायचा आणि अगदी थोडंसं मिश्रण गरम करून घ्यायचं. खूप वेळ गॅस चालू ठेवायचं नाही, अगदी 10 सेकंदातच मिश्रण अगदी पटकन गरम होतं. तर इथे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. लाडू गार झाल्यावर मस्त कुरकुरीत होतात. आता पाक करताना एक पळीभर पाक मी मऊ लाडूसाठी बाजूला काढून ठेवला होता, त्यामध्ये 2-3 चमचे लाडूचं मिश्रण घातलं होतं. आता याचेही तुम्हाला मी लाडू वळून दाखवते. हाताला थोडंसं तूप लावून घेते. आता हे मिश्रण अगदी थोडंसं आहे त्यामुळे 2 किंवा 3 लाडूच यामध्ये होतील, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त मऊ लाडू आणि कुरकुरीत लाडू वेगळे करून दाखवले. मऊ लाडू करताना थोडासा पाक कमी शिजवायचा आणि कुरकुरीत लाडू करताना थोडा पाक जास्त शिजवावा लागतो. तर इथे आपला एक लाडू झालेला आहे. तर मऊ लाडूच्या मिश्रणाचे 3 लाडू झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. लाडू मस्त खुसखुशीत होतो, अजिबात चिवट चिकट होत नाही, एकदम परफेक्ट होतो. तर या संक्रांतीला कुरकुरीत लाडू किंवा मऊ लाडू करून बघा, कसे झाले हे मला जरूर कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.